आताची मोठी बातमी, कोळशाचा भरधाव वेगाने येणारा ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने रस्त्याने जात असलेल्या गायींना जबर धडक दिली आहे. यात ट्रक खाली दबून दहा गायींचा जागीच मृत्यू झालाय, तर अंदाजे पंधरा गाय गंभीर झालाय. ही घटना उमरेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उमरेड सिरसी मार्गावरील बेसूर तालुका भिवापूर परिसरामध्ये रविवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली आहे. घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी काही काळ रस्ता रोखून धरलाय. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषी जैन, उमरेडचे ठाणेदार अनिल राऊत, भिवापूरचे तहसीलदार डहाट यांनी घटनास्थळी धाव घेत गावकऱ्यांची समजूत काढून परिस्थिती आटोक्यात आणली. घटनेनंतर ट्रक चालक वाहन सोडून पसार झालाय. ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सकाळी बेसूर येथील गुराई चराई करता गायी शिवारात घेऊन जात होता. एवढ्यातच उमरेडवरून गिरडच्या दिशेनं भरधाव वेगाने जात असलेल्या अठरा चाकी ट्रकने रस्त्यानं जात असलेल्या गायींना जबर धडक दिली आहे. यात दहा गायी चाकाखाली सापडून चिरडल्या गेल्या, तर जवळपास पंधरा गायी जखमी झाल्याची माहिती आहे. त्यातील काहींची स्थिती गंभीर असल्याचं समजतं. उमरेड येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील चमूंनी घटनास्थळी जखमी गायींवर जाऊन उपचार केले आहेत. घटनास्थळी अधिकारी व माजी आमदार राजू पारवे, सुधीर पारवे, काँग्रेसचे संजय मेश्राम यांनी घटनास्थळी भेट देत पीडित शेतकऱ्यांचं सांत्वन केले. याप्रसंगी मृत्युमुखी पडलेल्या गायींचं प्रति गाय चाळीस हजार तर जखमी करिता प्रति गाय वीस हजार रुपये भरपाईची मागणी पीडित गाय मालकांनी केली. Garja Maharashtra twenty four news करिता किशोर गणवीर, नागपूर. सहाय्यक प्रतिनिधी सतीश तुळसकर, उमरेड.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.